श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या सोळाशे नव्याण्णव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज मार्गशीर्ष कृष्ण चतुर्थी, गुरुवार, दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस. उपदेशामृत संग्रह भाग सात या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक एकशे त्रेसष्ट, दिनांक एकवीस आठ एकोणीसशे त्र्याण्णव, भाग अठरा. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. या हितगुजाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू म्हणतात, सध्याच्या काळात जे मंत्री, सरकारी अधिकारी, पुरुष आपल्या धर्माविरुद्ध बोलत असतात, त्याच व्यक्ती आपल्या धर्मातील विशेष प्रसिद्ध अशा देवस्थानात जाऊन उत्सव काळात पूजा करीत असतात. हे काही योग्य नाही. या पूजा करणाऱ्या व्यक्ती केवळ प्रसिद्धीसाठीच येत असतात. त्यांचे भाव काही त्या देवाची पूजा करण्याइतपत उच्चही नसतात. खरे पाहता देवाची पूजा करण्याचा अधिकार काही व्यक्तींनाच प्राप्त झालेला असतो, तेव्हा त्यांनीच तशी पूजा करणे जरुरीचे आहे. मंत्री व्यक्तीला किंवा शासनाला भगवंताची पूजा करावीशी वाटली तर त्यात काही गैर नाही, परंतु पूजा करण्याचा त्यांना अधिकार, पात्रता नसल्याने त्यांनी पूजेसाठी हवेच असेल तर पूजेचे फक्त साहित्य आणून द्यावे, परंतु देवाची पूजा करण्याचा हट्ट करू नये. पूर्वीच्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांनी एकदा सुद्धा देवाची पूजा स्पर्श करून केली नाही. ते फक्त दारातूनच वंदन करीत होते व तीच परंपरा पुढे पेशव्यांनीही पाळली. भगवंताची अशी पूजा करण्यातच खरा विनम्रपणा दिसून येतो. शिवाजी महाराज व पेशवे तसेच अनेक राजे महाराजे त्या काळात कुठे गेले की तेथील देवस्थानांना भरपूर देणग्या देत असत. हे सर्व विचार करण्यासारखे आहे. भगवंताची पूजा करताना जे भाव लीनता येणं जरुरीचे असते ते हल्लीच्या मंत्रीजनांना कधीही येणे शक्यच नाही. आजपर्यंत शासनातर्फे ज्या ज्या मंत्र्यांनी, पुरुष व स्त्रियांनी अशा पूजा भगवंताच्या केल्या आहेत त्यांची अवस्था भविष्यात फार विचित्र झालेली दिसून येते. ज्या देवांचे देवस्थानांचे इतर वेळेला साधे फोटो काढायला परवानगी नसते, त्याच देवाकडे ही पूजा झाल्यावर ही मंत्रिमंडळी पाठ करून वर्तमानपत्रात फोटो छापला जावा यासाठी उभे असतात. असे चित्र सगळीकडे दिसून येते. आपल्या देशात धर्माला राजाश्रय नाही म्हणूनच असे घडू शकत आहे. खरे पाहता संस्कृती व देवधर्म या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. धर्माला राजाश्रय नसल्यानेच हे मंत्रीगण पूजा करण्यासाठी देवस्थानात जाऊ लागले आहेत. पूर्वीच्या काळी देवदर्शनासाठी काही मंदिरात खूप सोहळे पाळले जायचे, परंतु त्यातही काही राजकारणी नेत्यांनी हस्तक्षेप केला. त्याचे शासन त्या नेत्यांना पुढे भविष्यात भोगावेच लागले. श्री गांधींना बंदुकीच्या गोळीने तर साने गुरुजींना झोपेच्या गोळ्या घेण्याची पाळी आली. राज्यकर्ते हे मुळात धनाढ्य वर्गातून येणं आवश्यक असते. धनाढ्य वर्गातून ते तसे आले असतील तर भ्रष्टाचाराला आळा बसतो. हल्लीची स्थिती उलट आहे. त्यामुळे भ्रष्टाचार बोकाळला तर आहेच, शिवाय गुंडगिरीही वाढली आहे. त्यामुळे पैसा हे सर्वस्व व चैन मजा करणे हेच जीवनाचे ध्येय झालेले आहे. क्षत्रिय समाज हा खरे पाहता ब्राह्मण समाजाच्या बरोबरीचा पूर्वी समजला जात असे, परंतु आता क्षत्रिय वर्ग निवडणुका लढवू लागला आहे. खरे पाहता त्यांनी उच्च विचारसरणी ठेवणं आवश्यक होते. या पुढील काळात सत्तेवरून खालच्या वर्गात व क्षत्रिय वर्गात स्पर्धा निर्माण होऊन आपसात भांडणे होत राहतील. ब्राह्मण समाजानेही राजकारणात प्रवेश करू नये. त्यांनी फक्त राज्यकर्त्यांना मार्गदर्शन करावे. इतिहासातही श्री रामदासांनी शिवाजी महाराजांना राज्य करण्यासाठी मार्गदर्शन केल्याचे उदाहरण सर्वांनाच ठाऊक आहे. हल्ली सगळ्यांनीच धर्माचरण सोडल्याने समाजात खूप प्रश्न निर्माण झाले आहेत. समाजात मांसाहार, मद्यपान करण्याकडे कल वाढला आहे. खरे पाहता शेळी हा प्राणी शास्त्रात निषिद्ध मानला आहे. शेळी मांस, दूध हेही त्यामुळे वर्ज्यच करावे. शेळीपासून मिळणारे पदार्थ सेवन केले तर मनशांती लाभू शकत नाही. त्यामुळे हा प्राणी भूतलावरून कमी करण्यासाठी पूर्वीच्या ऋषीमुनींनी देवाला देवीला बळी देण्याची प्रथा सुरू केली. महात्मा गांधी हे शेळीचे दूध पित असत, त्यामुळे त्यांच्याही मनशांतीवर परिणाम झाला होता व त्यामुळे त्यांचा शेवटही वाईटरित्याच झाला. मनुष्याने नेहमी ज्या अन्नाने बुद्धीची वाढ होते तेच फक्त खावे. भगवंताची नित्यसेवा तसेच स्तोत्र पठण, नामस्मरण केल्यानेही बुद्धीची प्रगल्भता वाढत असते. तसेच मनाची आर्तताही वाढू लागते. आई वडिलांना मुलाबद्दल जे वाटते तेच परमेश्वराबद्दल वाटू लागले की त्यालाच आर्तता म्हणतात. आर्तता जशी वाढत जाईल तसा ईश्वरी शक्तीचा अनुभव येऊ लागेल. अध्यात्मामध्ये प्रगती करण्यासाठी काही माणसे आहार कमी करतात, पण हे काही योग्य नाही. शरीराला आहाराची तृप्ती मिळाली नाही तर त्या देहाची अधोगतीच होते. शरीराला अशक्तपणा येऊन त्याची कार्यक्षमता कमी होते. शरीर हे एक प्रकारचे यंत्रच आहे. योग साधना, उपासना करण्यासाठी शरीर हेच मुख्य माध्यम आहे. म्हणून या शरीराची काळजी घेणं आवश्यक आहे. तुम्ही जी उपासना करीत असाल ती अखंडपणे करा. त्या अखंडत्वामुळे तुमची प्रगती लवकरच होईल. अखंडत्व जर तुम्हाला ईश्वरी सेवेत ठेवता आले नाही तर त्या शक्तीची प्रचिती येण्यासाठी अधिक काळ जावा लागेल. काही लोकांची व्यायाम केल्याने, शीर्षासन केल्याने बुद्धी वाढेल अशीही कल्पना असते, ते चूक आहे. व्यायामाने फक्त शरीरच दृढ बनू शकते. ईश्वरी सत्तेच्या सहवासात गेल्याशिवाय मनुष्यामधील दोष कधीच जात नाहीत. तेव्हा आता तरी हे सर्व लक्षात घ्या व हे ईश्वर जागृत स्थान तसेच हे ईश्वरी चरण कोणीही सोडून जाऊ नका. येथेच स्थिर होण्यासाठी अधिकाधिक प्रयत्न करा, नाहीतर हलवाई स्वतःच्या दुकानात बसून जसा मिठाई कधीच खात नाही परंतु माशा हाकलीत असतो, तशी तुमच्यावर हे ईश्वरी चरण लाभूनही नुसते त्याच्याकडे पाहत बसण्याने माशाच हाकलीत बसण्याची पाळी येईल. तुम्ही इथे तुमच्या सौभाग्याने येऊन पोचले आहात, तेव्हा इथे जास्तीत जास्त लवकर स्थिर व्हा व सेवा करण्याची भावना वाढवा. ज्यांना या शक्तीचा अनुभव आला आहे त्यांनी तर या शक्तीशी कायम निगडीत राहून सतत सेवा करणे आवश्यकच आहे. आपली कामं इच्छापूर्ती झाल्यावर सुद्धा काही भक्तमंडळी इथे येण्याचे कमी करतात, हेही चूक आहे. असे वागल्याने अशी भक्तमंडळी शासनास पात्र ठरते. ज्या फांदीचा तुम्ही संकटकाळी आश्रय घेतलेला असतो तीच फांदी सुखप्राप्तीनंतर सोडून दिलीत तर तुमच्याच डोक्यावर येऊन पडण्याची शक्यता असते, हे सूत्र लक्षात ठेवा. तेव्हा ज्यांना इथे येऊन या शक्तीची अनुभूती आली असेल त्यांनी नम्रतापूर्वक या चरणांची पुढील काळातही अखंड सेवा पूर्वीप्रमाणेच चालू ठेवा, त्यातच तुमचे अधिक हित आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.